तर नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये जी राणी असते तिच्यावर आरोप लागलेला असतो की तू घड्याळ चोरलाय आणि सर्वजण तिला बोलत असतात. त्याचबरोबर जो विक्रम असतो, उर्मिला असते, सर्वजण तिला बोलत असतात. त्यामुळेच आणि त्यानंतर जी इंद्रजीतची आई आहे ती देखील तिचा अपमान करते, तिच्या आईवडिलांचा अपमान करते, त्यांना लुटून देते, धक्का देते. उर्मिला पण तिला मदत करत असते. ही सगळी गोष्ट आबा बघत असतात. तेवढ्यात तिथं पोलीस पण येतात आणि पोलीस हे राणीला अटक करण्यासाठी आलेले असतात. तेवढ्यात राणी पुढं होती आणि आईवडिलांकडे येऊन बोलते की मॅडम, तुम्ही सगळं केलं पण माझ्या आईवडिलांचा अपमान केलेला मी बिलकुल सहन करणार नाही. तर जी इंद्राची आई असते ती बोलते, तू काय करशील का, तू चोर आहे चोर, आमच्या इंद्राचं तू घड्याळ चोरलं आहे असं ती बोलते. त्यानंतर जी राणी असते ती बोलते, मी घड्याळ चोरलं नाही, मी आधी पण बोलत होते, आत्ता पण बोलते. जो इंद्र असतो तो घरामध्ये पूजा करत असतो, त्याला पूजेमधून उठायचं नसतं. पोलीस पण राणीला घ्यायला आलेले असतात बाहेर. त्यानंतर एक लेडी कॉन्स्टेबल पुढे येते आणि राणीला पकडते आणि बोलते, चल आता तू आमच्यासोबत. जी राणी असते ती मोठ्याने ओरडते आणि बोलते, मला मी चोरी नाही केली, मला कुठं घेऊन जात आहे. जे राणीचे आईवडील असतात ते दोघेही रडायला लागतात, हातापाया जोडतात, पण कुणीही ऐकत नसतं. त्यानंतर राणीला पोलीस स्टेशन पोलीस गाडीत न्यायला सुरुवात करते, म्हणजे ओढत न्यायला चालू करतात. तेवढ्या तिथं जी राणी असते ती बोलते, मला एकदा फक्त गाडीत पाहू द्या, गाडीत ती गाडी शंभर टक्के असणार आहे, मला खात्री आहे. त्यानंतर जी राणीची मैत्रीण आहे भाग्यश्री, ती आतमध्ये जाते आणि इंद्राला बोलते, इंद्रा दादा तूच वाचू शकतो आता, काहीतरी कर तूच, नाहीतर राणीला पोलीस घेऊन जातील. तर जो इंद्रा असतो तो बोलतो, जे ठरायचं व्हायचं आहे ना ते होणारच आहे, आणि हे बघ जर गुन्हेगार नसेल ना तर भीती कसली, आणि हे बघ देव बघून घेईल सगळ्या गोष्टी. तेवढ्यात पुजारी बोलतात, मधी बोलू नका, तुम्हाला इथून उठता येणार नाही म्हणून. त्यानंतर राणीला घेऊन जायला लागतात. तेवढ्यात राणी हात हिसकवते आणि इंद्राच्या गाडी पशी जाते आणि तिची गाडी उचकायला लागते. पोलीस पण तिच्या पाठोपाठ येतात आणि ती राणी सगळं काही चेक करते. तेवढ्यात तिथं जी राणी असते तिला ड्रायव्हिंग सीटच्या तिथं घड्याळ सापडतं. घड्याळ सापडल्यानंतर राणी वर करते आणि बोलते, घड्याळ सापडलं. त्यानंतर जो इंद्रा असतो तो पण आतमधून बघत असतो. तर घड्याळ सापडल्यानंतर सर्वांची हावभाव हे बघण्यालायक असतात. सर्वजण राणीकडेच बघत असतात, कारण तिला खात्री होती की घड्याळ मी चोरलेलं नाही आहे, माझ्यावर हा आरोप केला आहे. त्यानंतर जी राणी असते ती घड्याळ घेऊन पुढे येते आणि बोलते, मॅडम हे घ्या तुमचं घड्याळ, आणि हे बघा तुम्ही जे बोलताय ना चोर आहे चोर आहे, आम्ही चोर नाही आहेत, आम्ही असले माणसं नाही आहे, गरिबावर आरोप करताना ना जरा विचार करून करत जा, आणि हे बघा आम्ही जरी गरीब असलो ना पण आम्ही कोणाची तर चोरी नाही करत, आणि हे बघा सगळ्यांचा गरिबाचा जो हक्क आहे तो फक्त त्याच्या सन्मानामध्ये आहे, उगाच कोणावरही आरोप करत जाऊ नका असे बोलते. त्यानंतर जे आबा असतात ते बोलतात, राणीची सर्वांनी माफी मागायची, उर्मिला तू पण, सर्वांना मी एकच सांगन, सर्वांनी माफी मागायची. हे बघ राणी, सर्व तुझी माफी मागतील. तर राणी बोलते, नाही आबा नको, मी येते इथून आता, नको मला माफी नको, काही नको, मी येते, उगाच नको कोणाला त्रास माझ्यामुळे. इंद्रा पण बाहेर आलेला असतो. त्यानंतर आबा आग्रह करतात, पण इंद्राची आई रागामध्ये घरात निघून जाते. तर दुसरीकडं जे आबा असतात, उर्मिला पण घरात जायला निघते. उर्मिलाला आबा बोलतात, हे बघ घरात जायचं नाही, नाहीतर गाठ माझ्याशी आहे, तुला आज ना उद्या माफी मागावंच लागेल, त्यामुळं माफी मागावंच लागेल, अशा आबा हट्ट धरतात. त्यानंतर जी राणी असते तिची माफी उर्मिला मागते. त्यानंतर आबा बोलतात, जरा मोठ्याने, ज्या आवाजाने तू बोलत होती ना त्या तिला त्या आवाजाने माफी पण माग आता. जो विक्रम असतो तो बोलतो की थांबा राणी, सर्वजण निघालेले असतात राणी पाठीमागं, तर सर्व लोक तिथं थांबायला तयार नसतात. विक्रम बोलतो थांबा, आबासाहेब तुम्हाला स्वतः निमंत्रण देत आहे, सगळ्यांनी प्रसाद तरी घ्या. पण कोणीच तिथं थांबत नाही. आणि जे पाठीवर नाव असतं चोरांना इथं प्रवेश नाही, तिथं राणी लिहिते महाडिक कुटुंबात सर्वांचं सहर्ष स्वागत आहे, आणि तिथून राणी आणि सगळेजण निघून जातात.